निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
चांगली गोष्ट आहे, त्यांनी फेर तपासणीची मागणी तिथं केलेली आहे. मग कुठंतरी अप्रत्यक्षपणे आव्हान हे अमित शहांना, मोदींना आणि देवेंद्र फडणवीसांना राम शिंदे सरांनी केलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, काय करायचं करा, मोजा, त्याच्यात काही केलं तरी VVPATमध्ये काही गोंधळ आहे असं मला वाटत नाही. गोंधळ जर असेल तर मशीनमध्ये गोंधळ आहे, प्रिंटिंग योग्य पद्धतीने निघतंय, पण प्रॉब्लेम हा EVM मशीनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी चुकीच्या घडल्यात असं अनेक ठिकाणी आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. त्याचा खोलात जाऊन अभ्यास करावा लागेल. पण VVPAT मोजून VVPATचा जो काही रिझल्ट आहे तो सेमच येईल असं मला वाटतं. एकनाथ शिंदे साहेबांचं तर मुख्यमंत्रीपद काढलंच आहे, इलेक्शन पुरतं कदाचित त्यांचा वापर तिथं केला असावा, पण काय हरकत नाही. महायुतीचे सर्व नेते आहेत, पक्ष आहेत, निर्णय शेवटी महायुतीमध्येच घ्यावा लागतो. आकडेवारी अशी आली आहे की अजितदादांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपला केला तर एकनाथ शिंदे साहेबांची चांदी आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजपला केला तर अजितदादांची चांदी आहे. आणि ह्या दोघांना त्या गोष्टी माहिती असल्यामुळे ऐकण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. हे भाजपलाही माहिती नाही, दोघांनाही माहिती. त्यामुळे मला असं वाटतं होतं एकनाथ शिंदे साहेबांना एक वर्षभर कुठेतरी संधी दिली जाईल, पण तसं काय होईल असं वाटत नाही. बीजेपीचाच मुख्यमंत्री तिथं बनेल. लोकांमध्ये चर्चा आहे की पंकजाताईंना संधी तिथं दिली जाईल. बघूया काय होतंय त्या बाबतीत. नाही, आजारी असतील अण्णा हजारे साहेब आणि थोडं बीजेपीची सत्ता आली, त्यामुळे ते आत्ता काही आंदोलन करणार नाही. बीजेपीची सत्ता नसती तेव्हा ते आंदोलन करत असतात. आता तब्येती डाऊन असेल आणि सत्ता बीजेपीची आली आहे, त्यामुळे आता त्यांना खूप काही कष्ट करावे लागणार नाही बीजेपीची सत्ता आणण्यासाठी. त्यामुळे आता त्यांनी विश्रांती घ्यावी, काळजी घ्यावी. या वयामध्ये खूप परिश्रम करणं पण तसं योग्य नाही. बाबा आढाव साहेबांसारखे खरे सामाजिक कार्यकर्ते ते परिश्रम करत आहेत. आम्ही त्यांना विनंती केली की तुम्ही थोडंसं माघार घ्यावी, पण ते काय ऐकायच्या मनस्थितीमध्ये नाहीत. बाबा आढाव साहेब असे खरे हाडाचे सामाजिक कार्यकर्ते हे समाज परिवर्तन करण्यासाठी आज जरूरत आहेत आणि ते ते करतायत. मी सगळ्यांनाच आव्हान करेल, जे कोणी अराजकीय सामाजिक कार्यकर्ते त्यांनी सुद्धा पुढाकार घ्यावा, कारण का खऱ्या अर्थाने.
radhanagari विधानसभा मतदारसंघाचा विकास पर्व. माननीय श्री प्रकाशराव abitkar यांची radhanagari विधानसभा मतदारसंघाच्या आमदारपदी तिसऱ्यांदा निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री संतोष पाटील, माजी उपसरपंच, ग्रामपंचायत पिरळ, कुमार इंद्रजित मिसाळ, अमरेंद्र मिसाळ युवा फाउंडेशन, माननीय संतोष पाटील युवा मंच, कैलासवासी पा रा मिसाळ दूध संस्था, श्री अष्टविनायक दूध संस्था, विठ्ठल दूध संस्था, श्री भैरवनाथ दूध संस्था, हनुमान मजूर संस्था, गावातील सर्व तरुण मंडळे, पिरळ, कात्रेवाडी, सावर्धन, डुबलवाडी सर्व ग्रामस्थ.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा? ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.